जसजशी वातावरणातील उष्णता वाढत जाते तसतसं आपसुकच आपल्याला थंडगार काहीतरी प्यावंसं वाटतं, पण फ्रीजमधलं थंड पाणी हे काही आरोग्यासाठी उत्तम नाही. याच करता आज आपण शरीराला आतून थंडावा देणारं हे आयुर्वेदिक डिंकाचं सरबत तयार करणार आहोत. निसर्गाने सुद्धा आपल्याला बघा ना कशी सोय केलेली आहे की या सीझनला मस्त असे थंडगार लालबुंद पाण्याने रसरशीत भरलेले कलिंगड येतात आणि या कलिंगडापासूनच आज आपण हे सरबत तयार करणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज हे सरबत आपण आयुर्वेदिक डिंक आणि कलिंगडाचं बनवतोय, कारण सध्याच्या सीझनमध्ये मस्त असे लालबुंद छान असे रसरशीत पाण्याने भरलेले कलिंगड येत आहेत आणि कलिंगड हे आयुर्वेदिक दृष्ट्या आता या सीझनला खाणं कधीही चांगलं. आपल्या शरीरामध्ये जी पाण्याची कमतरता भासते सध्या उन्हाळ्यामध्ये, ती कलिंगड खाल्ल्यामुळे बराच वेळ आपल्याला तहान लागल्यासारखं होत नाही. म्हणून कलिंगडाचं सरबत उन्हाळ्यामध्ये जोवर कलिंगडाचा सीझन आहे ना तोवर आवर्जून प्यायलाच हवं किंवा कलिंगड तरी खायलाच हवं. मी कलिंगडाचे हे असे लहान लहान तुकडे तयार करून घेतलेले आहेत. या पद्धतीने करा किंवा मी हे जसं दाखवतेय त्या पद्धतीने जरी असे लहान लहान तुकडे केले उभे आडवे आणि मग नंतर हे कलिंगड असं जरी सुरेने कापून घेतलं ना तरीही चालेल. तुम्हाला ज्या पद्धतीने सोयीचं वाटते त्या पद्धतीने करून घ्या. काही कलिंगडामधल्या मी बिया बाजूला काढून घेतलेल्या आहेत आणि काही फोडींमधल्या अजिबात बिया काढलेल्या नाहीयेत. या आता सगळ्या आपण मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत. बियांचा भाग मिक्सरमध्ये घातला आणि बिया काढलेला भाग बाजूला काढून ठेवलेला आहे. मिक्सरमध्ये घालून याचं बारीक अशी आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे बघा, आणि ही अशी गाळून घ्यायची की जेणेकरून आपण यामधल्या बिया काढून घेतल्या नव्हत्या ना, त्या गाळल्यामुळे अशा विलग होतात. आता हा राहिलेला चोथा तुम्ही चेहऱ्याला सुद्धा लावू शकता. आता ज्या बिया काढलेल्या बिया होत्या, सॉरी कलिंगडाच्या फोडी होत्या, त्या आपल्याला या रसामध्ये अशा घालून घ्यायच्या आहेत. आता आपण यामध्ये दूध घालणार आहोत. हे मी गाईचं अर्धा लिटर इतकं दूध घेतलेलं आहे आणि साधारण 10 ते 12 मिनिटं चांगलं असं आटवून घेतलेलं आहे. गाईचं दूध आरोग्यासाठी उत्तम असतं, तसंच मी आटवून घेतल्यामुळे याला छान दाटसरपणा सुद्धा आलेला आहे. हवं तेवढं आपण दूध यामध्ये घालायचं. त्यानंतर हे रूह अफजा जे सरबत येतं त्याचे फक्त 2 चमचे मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता शरीराला थंडावा देण्यासाठी या सब्जाच्या बिया आपण यामध्ये घालणार आहोत. हा साधारण असा आपले काळसर काळे तीळ असतात की नाही तसा हा सब्जा असतो. हा तुम्हाला किराणा सामानाच्या दुकानामध्ये मिळेल. हा मी 2 चमचे सब्जा साधारण 10 मिनिटांपूर्वी पाण्यामध्ये भिजायला घातलेला होता. तो फुगून अगदी दुप्पट तिप्पट असा फुलला जातो. तो सुद्धा या सरबतामध्ये घालून घ्यायचा. सब्जामुळे शरीराला आतून थंडावा मिळतो, शरीराची उष्णता कमी होते. त्यानंतर इथे मी हा gond katira याला म्हणतात किंवा याला आयुर्वेदिक डिंक असं म्हणतात. हा शरीराला थंडावा देण्याचं काम करतो. आपला जो नेहमीचा डिंक असतो की नाही तो आपण तेलामध्ये घातल्यानंतर छान असा फुलतो, पण हा डिंक मात्र पाण्यामध्ये घातल्यानंतर बघा असा इतका छान मस्त असा फुलला जातो. अगदी छान असा बर्फाचा गोळा कसा असावा की नाही तसं हे अगदी भुसभुशीत जसा बर्फ असतो की नाही अगदी तसं हे तयार होतं. 2 ते 3 खडे जरी आपण हे भिजत घातले ना तरी वाटीभर हा भिजल्यानंतर डिंक असा तयार होतो. फक्त हा डिंक भिजण्यासाठी बराचसा कालावधी लागतो, त्यामुळे जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सरबत करायचं असेल तर रात्रीच हे डिंकाचे खडे पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. बघा अगदी भुसभुशीत आहे, त्यामुळे आपल्याला हे मिक्सरमधून वगैरे फिरवण्याची काहीच गरज नाही. बरं, याला कुठला रंग, चव, टेस्ट काहीही नसते, त्यामुळे या सरबतामध्ये ज्या सरबतामध्ये आपण घालू ना त्या सरबताची चव याला येते. जसं की पाणी कसं कशामध्येही घातलं तरीही मिसळलं जातं, त्याच पद्धतीने हा आयुर्वेदिक डिंक सुद्धा आहे की ज्या पदार्थामध्ये घालू आपण त्याच पदार्थाची चव या डिंकाला सुद्धा लागते. साधारणपणे 1 ग्लास सरबतासाठी 1 चमचा डिंक हे प्रमाण अगदी पुरेसं आहे. आणि हा डिंक तुम्हाला ऑनलाईन मिळेल किंवा जर तुमच्याकडे आयुर्वेदिक मेडिकल असेल तर त्या मेडिकलमध्ये सुद्धा तुम्हाला हे gondkatira सहज मिळून जाईल. आता हे आपलं अजिबात साखर न वापरलेलं सरबत तयार झालेलं आहे. पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी अधिक केलं तरीही चालेल. तयार झालेलं हे सरबत तुम्ही संध्याकाळच्या वेळी जर घेतलं ना तर अगदी पोट भरल्यासारखं वाटतं, कारण संध्याकाळी आपल्याला काहीतरी खावंसं वाटतं. अशा वेळेस जर तुम्ही खाता खाता पिता येणारं हे जर कलिंगडाचं सरबत तयार करून प्यायले तर मात्र तुम्हाला बराच वेळ भूक लागणार नाही. असं हे शरीराला ताजंतवानं करणारं तसेच आतून शरीराला थंडावा देणारं हे डिंकाचं आणि कलिंगडाचं सरबत तयार झालेलं आहे. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. यापूर्वी तुम्हाला हे gondkatira माहीत होतं का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा.